दंड. जीव अर्जक, जीव हा नेहमी मागत राहतो. मागा, मागणं हा आपला धर्म आहे, मागणं हा आपलं कर्तव्य आहे एकमेकाला, कारण एकमेका सहाय्य करू अवघे करू सुपंथ. तर एकमेकाला मागितल्याशिवाय हा संसार चालत नाही. पण कोणाला काय मागावं याची अक्कल माणसाला पाहिजे ना. काय मागावं आणि कोण्या माणसाला मागावं याची अक्कल माणसाला धरणं गरजेचं आहे. ती नारदाला अक्कल नव्हती. मग नारद मुनी श्रीकृष्ण महाराजाकडे गेले आणि श्रीकृष्ण महाराजाला म्हणले, देवा तुला 16,108 पत्नी आहेत, मला एखादी दे. ते श्रीकृष्ण महाराज चिडले नाही. ते म्हणले हरकत नाही नारद मुनी, तुम्ही ज्या घरी नाही त्या घरी तुम्ही जा आणि ती पत्नी घेऊन जा. नारद फिरले फिरले फिरले, पण शेवटी एका घरी गेले आणि त्या काय नाव होतं त्या बाईचं, त्या बाईच्या घरी गेले आणि त्या बाईच्या घरी गेल्यावर ती बाई त्याची बहीण होती. हां, ती बाई बहीण होती आणि त्या बहिणीच्याच घरी गेलो मी असं त्याला दुःख झालं. आणि मग ते नारद मुनी एका कामानं तप्त झाले आणि एका विहिरीवर जाऊन बसले. विहिरीवर गेल्यानंतर तिथं त्यांचं अंग सगळं कामानं तप्त झालं होतं. आणि मग श्रीकृष्ण महाराज तिथं ब्राह्मणाचा वेश घेऊन आले आणि त्याला म्हणले, काय झालं नारदजी? ते म्हणले असं असं झालं. आणि ते म्हणले मग काय त्याला सोपा उपाय आहे, ह्या बारामध्ये उडी मारा आणि स्नान करा, तुम्ही तुमचं जशाल तशी परिस्थिती होऊन जाईल. आणि मग नारदानं त्या विहिरीत उडी मारताच नारदाचं रूपांतर नारदीमध्ये झालं. नारद हे स्त्री रूपामध्ये त्यांचा हे झाला, बदल झाला. आणि मग तर जास्तच दुःख झालं त्याला. आणि मग तिथे एक माणूस आला, भिल्ल आला, आडदांड माणूस, आणि त्याच्यासंग ह्या नारदीनं लग्न केलं. 60 लेकरं झाले, 60 संवत्सर. आणि ते 60ही लेकरं वारून गेले आणि पुन्हा दुःख, आणि तो माणूस बी वारला गेला नवरा. आणि शेवटी दुःख नारदाच्या पदरी आलं. आणि मग नारद पुन्हा दुःख करीत त्या विहिरीवर बसले. श्रीकृष्ण महाराज आले आणि ते म्हणले, काय झालं नारद? ते म्हणले, अरे बाबा, मी माझं असं असं झालं म्हणे, मी पत्नी मागितली देवाला तर त्यांनी पत्नी तर दिली नाही, पण माझं रूप म्हणजे पुरुषाचं रूप स्त्रीमध्ये केलं, आम्हाला 60 लेकरं झाले आणि ते लेकरं बी वारून गेले. आता त्या लेकराचं दुःख मला आहे. आणि ते म्हणजे मग जाऊ दे ना, काय मोठी गोष्ट नाही, ह्या बारामध्ये उडी मारा म्हणे, तुम्ही चांगलं होऊन जाता. नाही म्हणे, तुम्ही त्यावेळेस बी आले होते आणि मला सांगितलं होतं, त्यावेळेस मी नारदाची नारदी झालो, आता कोण होतो काय माहीत, मी तुमचं ऐकणार नाही. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं स्वतःचं रूप त्याला प्रकट करून दाखवलं. आणि त्यानं मग शेवटी श्रीकृष्ण महाराजाचं ऐकलं, उडी मारली आणि शेवटी तो नारदीचा नारद झाला. मायबाप हो, देवासंग जर असं तुम्ही काही बी मागता देवाला तर तुमची हीच गत होईल. त्यामुळं काही मागायचं असेल तर देवाला प्रेम मागा, देवाला त्यांचं स्वरूपात लीन करून घ्या असं मागा आणि आपलं भलं करून घ्या. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.